शिक्षक मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सरल प्रणालीतील स्टुडंट पोर्टलवर new entry tab न घेता दुसरी ते 12वी पर्यंतचा विद्यार्थी आपण कशा प्रकारे ऍड करू शकतो याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, आपल्याला माहितच असेल तर दुसरी ते 12वी पर्यंत जर विद्यार्थी ऍड करायचा असेल तर गट शिक्षण अधिकारी यांच्या लॉग इन वरून आपल्या शाळेच्या लॉग इनला new entry tab घ्यावी लागते. परंतु कधी कधी new entry tab जे आहे ते आपल्याला तांत्रिक अडचणींमुळे उपलब्ध होऊ शकत नाही. अशा वेळेस आपल्याला दुसरी ते 12वी पर्यंतचा विद्यार्थी ऍड करायचा असतो, त्यावेळेस तुम्ही या व्हिडिओचा वापर करू शकता. मित्रांनो, या व्हिडिओचा काही शिक्षक, शाळा किंवा संस्था चालक गैरवापर करू शकतात आणि ते दुसरी ते 12वी पर्यंतचे बोगस विद्यार्थी जे आहेत ते ऍड करू शकतात. परंतु त्यांना पुढे जाऊन अडचण येणार आहे, कारण ते विद्यार्थी जे आहेत ते आधार कार्डला व्हॅलिड होणार नाहीयेत आणि संच मान्यतेमध्ये त्यांना प्रॉब्लेम येणार आहे. तरी जर काही शिक्षक किंवा संस्था चालक, शाळा जर याचा गैरवापर करणार असतील तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. जर या व्हिडिओचा गैरवापर झाला तर त्या गैरवापराला ती शाळा, शिक्षक किंवा संस्था चालक जबाबदार असतील. या व्हिडिओचा जो क्रिएटर आहे म्हणजे मी, या सर्व बाबींना जबाबदार नसणार आहे, कारण हा व्हिडिओ फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओचा कुठल्याही प्रकारे गैरवापर करू नका. जे गैरवापर करतील ते त्या गैरवापराला स्वतः जबाबदार असतील. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश, तुम्ही पाहतात Technical Teacher. चला आज काहीतरी नवीन शिकूयात. शिक्षक मित्रो, हा जो व्हिडिओ आहे हा मोठा होणार आहे, कारण यामध्ये बऱ्याचशा स्टेप्स अशा आहेत की त्या स्टेप्स या ठिकाणी दाखवणं अत्यंत गरजेचं आहे. याचबरोबर शिक्षक मित्रो, मी तुम्हाला या ठिकाणी क्लिअर करू इच्छितो की मला या ठिकाणी युट्यूबच्या पॉलिसीनुसार बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या हाईड कराव्या लागणार आहेत. विद्यार्थ्याची जी पर्सनल माहिती जी आहे ती मी तुमच्यासमोर शेअर करू शकत नाही. युट्यूबची पॉलिसी आहे आणि प्रायव्हसी ऍक्ट जो आहे की जो आपल्या भारतात लागू झाल्यामुळं आपण कुणाची व्यक्तिगत माहिती जी आहे ती अशा प्रकारे युट्यूबवरती दाखवू शकत नाही. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी व्हिडिओ मला ब्लर करावा लागणार आहे. तर मित्रांनो, फक्त समजून घ्या की कोणत्या ठिकाणी कोणती माहिती भरायची आहे, कारण या ठिकाणी जो विद्यार्थी दाखवलेला आहे अशाच प्रकारची माहिती तुमची असेल, फक्त विद्यार्थ्याचं नाव, जन्मतारीख, रजिस्टर नंबर जे आहेत ते वेगळे असणार आहेत, ते फक्त तुम्ही समजून घ्यायचे आहे. तर सुरुवातीला मित्रांनो, मी तुम्हाला या ठिकाणी दाखवू इच्छितो की माझा पहिलीच्या वर्गामध्ये कुठल्याही प्रकारे विद्यार्थी नाहीये आणि या ठिकाणी मी पाचवीच्या वर्गामध्ये एक विद्यार्थी ऍड करणार आहे की त्या ठिकाणी माझ्या या सध्याच्या स्थितीमध्ये कुठलाही विद्यार्थी नाहीये. तर या ठिकाणी मी रिपोर्टमध्ये जाऊन HM level student catalogue यावरती जाऊन मी तुम्हाला दाखवू इच्छितो की या कुठल्याही वर्गांमध्ये म्हणजे पहिली आणि पाचवीच्या वर्गांमध्ये कुठेही विद्यार्थी ऍड नाहीये. या ठिकाणी सिलेक्ट इयर मध्ये 2024-25 मी घेईल. सिलेक्ट स्टँडर्ड मध्ये फर्स्ट स्टँडर्डचं सुरुवातीला दाखवतो. डिव्हिजन या ठिकाणी ऑल घेणार आहे. त्यानंतर कॅटलॉग जो असेल तो रेग्युलर असेल आणि गो बटनावर क्लिक केल्यानंतर एक वेगळी विंडो ओपन होईल की ज्या ठिकाणी तुम्हाला no data available in table म्हणजे या ठिकाणी पहिलीचा वर्ग मी तुम्हाला दाखवला, या पहिलीच्या वर्गामध्ये कुठल्याही प्रकारचा विद्यार्थी माझा ऍड नाहीये. याचबरोबर मी तुम्हाला पाचवीच्या वर्गाचंही दाखवणार आहे. या ठिकाणी सर्व मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. कुठल्याही प्रकारे व्हिडिओला मी पॉज न करण्याचा, पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. सिलेक्ट डिव्हिजन, मी पाचवी या ठिकाणी वर्ग जो आहे तो घेतलेला आहे, ऑल डिव्हिजन घेतले, कॅटलॉग जो आहे तो रेग्युलर असेल आणि या ठिकाणी सुद्धा तुम्हाला no data in available in table असं दाखवत आहे. याचा अर्थ पाचवीच्या वर्गातही माझा कुठलाही विद्यार्थी नाहीये. म्हणजे मी काय करणार आहे, तुम्हाला पाचवीच्या वर्गामध्ये या ठिकाणी एक विद्यार्थी तुम्हाला दिसेल की जो विद्यार्थी काय करणार आहे, या ठिकाणी new entry tab न घेता दुसरी ते 12वी पर्यंत हीच पद्धत मी पाचवीचा या ठिकाणी एक डेमो म्हणून देतोय तुम्हाला. तुम्ही हेच पद्धतीनं 12वी पर्यंतचा जो विद्यार्थी आहे तो तुम्ही या ठिकाणी ऍड करू शकता. मी या ठिकाणी या दोन टॅब ज्या आहेत त्या क्लोज करणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की कुठल्याही प्रकारे मला new entry tab उपलब्ध नाहीये. तुम्ही या ठिकाणी तुम्हाला मी कन्फर्म या ठिकाणी करून देऊ शकतो की या ठिकाणी new entry tab मी घेतलेली नाहीये. ठीक आहे, तर आपण सुरुवातीला मित्रांनो करणार हे आहोत की एका विद्यार्थ्याला आपण पहिलीच्या वर्गामध्ये ऍड करणार आहोत, त्यानंतर त्याला पाचवीच्या वर्गामध्ये दाखवणार आहोत. ठीक आहे, ही प्रोसेस सगळी या ठिकाणी व्हिडिओला तुम्ही पॉज करू नका, स्किप करू नका. जर ह्या गोष्टी जर तुम्ही केल्या आणि एखादी स्टेप जर मिस झाली तर या ठिकाणी तुम्हाला अडचण येऊ शकते. सुरुवातीला आपण जाणार आहोत एक्सेलमध्ये. एक्सेलमध्ये डाउनलोड पर्सनल अशा प्रकारचा वापर आपण करणार आहोत. त्यानंतर सिलेक्ट स्टँडर्डसाठी आपण फर्स्ट स्टँडर्डमध्ये हा विद्यार्थी ऍड करणार आहोत. या ठिकाणी डाउनलोड फाईल वरती क्लिक करणार आहोत. डाउनलोड फाईल वरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकताय की या ठिकाणी दोन फाईल आपले डाउनलोड होतील. त्यातली पहिली जी फाईल असेल ही एक वर्ड डॉक्युमेंट असेल, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला इन्स्ट्रक्शन दिलेली असतील. दुसरी जी फाईल आहे ही फाईल यामध्ये आपण विद्यार्थ्याची माहिती ऍड करायची आहे. सुरुवातीला विद्यार्थ्यांनी ही एक्सेल फाईल आहे आणि व्हिज्युअल बेसिक मध्ये ही फाईल बनवल्यामुळं या ठिकाणी आणि आपण नेटवरून ही डाउनलोड केलेली असल्यामुळं या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी तुम्हाला एनेबल कंटेंट अशा प्रकारे किंवा अलाउ कंटेंट अशा प्रकारे दाखवू शकतं. ऑफिस 2007 जर तुमचं असेल तर वेगळं दाखवेल, 10 मध्ये वेगळं दाखवेल, 13, 19 मध्ये वेगळं दाखवेल. माझ्याकडे ऑफिस 2021 आहे, यामध्ये काय माहिती आहे ती तुम्हाला या ठिकाणी मी दाखवणार आहे. तर या ठिकाणी आपण एनेबल कंटेंट वरती क्लिक करणार आहोत. पुन्हा आपल्याला एकदा अशाच प्रकारे एनेबल कंटेंट वरतीच क्लिक करायचं आहे आणि व्हिज्युअल बेसिकचा जो मॉड्यूल आहे ते आपल्या समोर या ठिकाणी दिसणार आहे. तर या ठिकाणी इन्सर्ट, अपडेट आणि डिलीट यांपैकी एक इन्सर्ट नावाचं बटन जे आहे ते आपण वापरणार आहोत. अशा प्रकारे एका विद्यार्थ्याची माहिती या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. तर या ठिकाणी विद्यार्थ्याचं जे नाव आहे, ठीक आहे, स्टुडंट नेम मी या ठिकाणी ब्लर करणार आहे कारण विद्यार्थ्याची व्यक्तिगत माहिती आपण युट्यूबवर अपलोड करू शकत नाही, युट्यूबच्या पॉलिसीमुळे मला हे करावं लागणार आहे. तर या ठिकाणी किरण त्यानंतर रवी आणि पाटील अशा प्रकारे नाव असेल. डेट ऑफ बर्थ, आता मित्रांनो या ठिकाणी डेट ऑफ बर्थ मध्ये तुमचं थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं. तर आपल्याला विद्यार्थी पहिलीच्या वर्गात ऍड करायचा आहे, परंतु हा जो विद्यार्थी आहे मूळ आपल्याला पाचवीच्या वर्गात घ्यायचा आहे. मग पाचवीच्या वर्गातल्या विद्यार्थ्याचं वय जे आहे हे 11 12, 10 11 12 अशा प्रकारचं असू शकतं. आपण असं समजूयात की तो 11 वयाचा विद्यार्थी आहे, कारण 6व्या वर्षामध्ये त्याला पहिलीला घेतलेला आहे. परंतु या ठिकाणी आपल्याला पहिलीमध्ये विद्यार्थी ऍड करताना या विद्यार्थ्याचं, परंतु म्हणजे हा विद्यार्थी पाचवीतला आहे परंतु याला पहिलीत ऍड करावं लागणार आहे, त्यामुळे जन्मतारीख या ठिकाणी आपल्याला थोडीशी वेगळी द्यावी लागणार आहे. कारण या ठिकाणी काउंट जो आहे हा जन्मतारखेचा तुम्हाला या ठिकाणी मी इयर्स दाखवतो आहे. इयर्स मध्ये तुम्हाला 17, 18, 19 आणि 20 अशा प्रकारे पाहायला मिळेल. म्हणजे आपला जो पाचवीचा विद्यार्थी जो असणार आहे ना, याचं जन्मतारीख ही काय असणार आहे, आपण 2024 मधून 11 वजा करायचं आहे. 11 वजा केल्यानंतर तुम्हाला जन्मतारीख जी दाखवणार आहे ही 2013 ची दाखवेल, परंतु या ठिकाणी 2017च्या खाली आपण घेऊ शकत नाही. म्हणजे पाचवीचा विद्यार्थ्याची जन्मतारीख ही 2012, 13 किंवा 14 असू शकते, 17 असू शकत नाही. परंतु तात्पुरतं आपल्याला या ठिकाणी जन्मतारीख पहिलीच्या विद्यार्थ्यासाठी मॅच होण्यासाठी जन्मतारीख जी आहे ती तुम्हाला वेगळी दाखवावी लागणार आहे. या ठिकाणी मी जन्मतारीख अशा प्रकारे निवडून इयर हे 2017 मी निवडणार आहे. त्यानंतर जेंडर, आता तुम्ही म्हणाल की ही जन्मतारीख चुकीची होईल, तर विद्यार्थी ज्यावेळेस पाचवीच्या वर्गात ऍड होईल ना त्यावेळेस त्याला आपण विद्यार्थ्याला अपडेट करू शकतो. त्याची माहितीची पर्सनल माहिती अपडेट करून त्याची जन्मतारीख जी आहे ही आपण काय करणार आहोत, ही 2017 वरून 2013 वरती किंवा 14 वरती ज्या आपल्या रजिस्टर मध्ये जशी असेल त्याप्रमाणे करणार आहोत. जेंडर जे आहे मेल घेतोय, मदर नेम या ठिकाणी मी अशा प्रकारे घेत आहे. त्यानंतर रिलिजियन जे आहे ते घ्यायचं आहे, तर हिंदू जे रिलिजन असेल ते आपण या ठिकाणी निवडायचं आहे. यानंतर डिव्हिजन जे असणार आहे, ठीक आहे, फर्स्ट डिव्हिजन मी घेतो आहे. जनरल रजिस्टर नंबर जो आहे तो आपण या ठिकाणी घ्यायचा आहे, तर मी या ठिकाणी अशा प्रकारे घेईल. डेट ऑफ ऍडमिशन जे आहे ते आपलं या ठिकाणी मी 15/6/2024 घेणार आहे. मंथ असेल जून महिना म्हणजे 6 आणि इयर असेल 2024. त्यानंतर सिलेक्ट इनिशियल ऍडमिशन स्टँडर्ड की जे असणार आहे फर्स्ट स्टँडर्ड आणि सेव्ह. सेव्हवरती क्लिक केल्यानंतर रेकॉर्ड इन्सर्टेड सक्सेसफुली दाखवतोय, म्हणजे हा विद्यार्थी सरल म्हणजे एक्सेल मध्ये काय झालेला आहे, सेव्ह झालेला आहे. या ठिकाणी आपण क्लोज करणार आहोत. तुम्ही हा डायलॉग बॉक्स अशा प्रकारे इथं घेऊन काय करू शकता, तुम्ही पाहू शकता की ही माहिती सेव्ह झालेली आहे. मी या ठिकाणी सेव्ह आणि क्वाइट वरती क्लिक करेल, म्हणजे एक्सेल मध्ये ही माहिती आपली सेव्ह झालेली आहे. तर आपण आता डाउनलोड फोल्डर मध्ये जाऊन ही जी एक्सेल मधली जी फाईल आहे ना, या फाईलला आपल्याला CSV मध्ये कन्वर्ट करावं लागेल. ही ती फाईल आहे, यावर मी डबल क्लिक करतोय.
फाईल अशा प्रकारे ओपन होईल आणि या फाईलला, ठीक आहे, या ठिकाणी आपण हा डायलॉग बॉक्स क्लोज करण्यासाठी या ठिकाणी एक क्लोज बटन दिलेलं आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला फाईलवर जायचं आहे. फाईलवरती क्लिक करून सेव्ह ॲज वर क्लिक करायचं आहे. ब्राउजवर क्लिक करून ही फाईल मी डेस्कटॉपवर घेऊन येईल. डेस्कटॉपवर हिला आपल्याला CSV फॉर्मॅटमध्ये सेव्ह करायचं आहे. या ठिकाणी एक्सेल 97 2003 जे दाखवते ना, यावरती क्लिक करून मी CSV comma delimited हा फॉर्मॅट घेईल, सेव्ह वरती क्लिक करेल. ही सर्व माहिती आपल्याला माहितीच असणार आहे. या ठिकाणी ही माहिती आपली सेव्ह झालेली आहे. ठीक आहे, मी क्लोज करतोय. त्यानंतर डाउनलोड फोल्डरलाही क्लोज करतोय आणि ही जी फाईल आहे मित्रांनो आपली, या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की अशा प्रकारे आपली CSV फॉर्मॅटमध्ये ही फाईल सेव्ह झालेली आहे. ठीक आहे, आता या फाईलला आपल्याला काय करायचं आहे, सरळवरती अपलोड करायचं आहे. यासाठी आपण एक्सेल मध्ये जाऊ आणि सेकंड ऑप्शन असेल अपलोड पर्सनल वरती क्लिक करणार आहोत. अपलोड पर्सनल वरती क्लिक केल्यानंतर ठीक आहे, पहिली फाईल जी आहे सिलेक्ट फाईल वरती आपण या ठिकाणी चूज करू. आपण येणार आहोत डेस्कटॉपमध्ये आणि डेस्कटॉपमध्ये ही जी फाईल आहे ही आपली कुठे सेव्ह झालेली आहे, तर या ठिकाणी खाली स्क्रोल करूयात. सॉरी, या ठिकाणी आहे बघा ही फाईल मिनी 27300, तर यावरती मी क्लिक करेल. अपलोड स्टेप 1 वरती मी क्लिक करेल. आता आपली अपलोड स्टेप जी आहे ती पहिली पूर्ण झालेली आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी upload step 1 is completed. Okay वर क्लिक केल्यानंतर सेकंडला आपल्याला ही फाईल अपलोड करायची आहे. अपलोड स्टेप 2 ला क्लिक केल्यानंतर ही फाईल मित्रांनो या ठिकाणी आपली अपलोड होईल आणि हा विद्यार्थी पहिलीच्या वर्गामध्ये येणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी आता तुम्हाला मी दाखवतो की या ठिकाणी रिपोर्ट्समध्ये यानंतर HM level, त्यानंतर स्टुडंट कॅटलॉग आणि पहिलीचा जो विद्यार्थी आहे की त्यामध्ये एक विद्यार्थी आपला ऍड झालेला असेल. सिलेक्ट डिव्हिजन मध्ये ऑल डिव्हिजन घेईल, कॅटलॉग टाईप रेग्युलर घेईल. गो बटनावर क्लिक केल्यानंतर वेगळी विंडो ओपन होईल. त्या ठिकाणी एक विद्यार्थी आपला हा ऍड झालेला आहे. विद्यार्थ्याची माहिती मला ब्लर करावी लागणार आहे कारण युट्यूबची पॉलिसी आहे. यानंतर मित्रांनो या व्हिडिओला आपल्याला आउट ऑफ स्कूल करायचं आहे. या विद्यार्थ्याला आउट ऑफ स्कूल केल्यानंतर आपण पुढची स्टेप्स पाहणार आहोत. तर आपण मेंटेनन्स मध्ये जायचं आहे, आउट ऑफ स्कूल हा ऑप्शन चूज करायचा आहे. या ठिकाणी अकॅडमिक इयर 2024-25 घेणार आहोत. सिलेक्ट स्टँडर्ड मध्ये फर्स्ट स्टँडर्ड घेणार आहोत. त्यानंतर सिलेक्ट डिव्हिजन मध्ये ऑल डिव्हिजन घेणार आहोत आणि गो बटनावरती क्लिक करणार आहोत. या ठिकाणी तो विद्यार्थी येईल. या ठिकाणी सिलेक्ट वर क्लिक करा. सिलेक्ट रिजन मध्ये स्टुडंट आउट ऑफ स्कूल हा ऑप्शन निवडा आणि सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर आपला हा विद्यार्थी आउट ऑफ स्कूल होईल. या ठिकाणी तुम्हाला प्रोसेस कम्प्लिटेड सक्सेसफुली असा डायलॉग बॉक्स ओपन होईल आणि आपल्याला विद्यार्थी हा आउट ऑफ स्कूल झालेला आहे. आता या आउट ऑफ स्कूलच्या विद्यार्थ्याला मला पाचवीला घ्यायचं आहे. आपण जाणार आहोत ट्रान्सफर या टॅबमध्ये. यानंतर या ठिकाणी transfer out of school request अशा प्रकारे आपण ऑप्शन जो आहे तो निवडणार आहोत. या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे, ठीक आहे. या ठिकाणी ओके वर क्लिक करू. ट्रान्सफर आउट ऑफ स्कूल आहे. Select search by UDISE number, आपल्या शाळेचं नाव ऑटोमॅटिक येईल. सिलेक्ट इयर मध्ये 24-25 घ्यायचं आहे. सिलेक्ट स्टँडर्ड मध्ये ऑल घ्यायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट स्ट्रीम मध्ये ऑल घ्यायचं आहे आणि विद्यार्थी फाइंड करायचा आहे. या ठिकाणी आपल्याला हा विद्यार्थी जो आहे की जो आपण ऍड केला होता पहिलीच्या वर्गामध्ये हा दिसणार आहे. याला आपण चेक करणार आहोत. स्टँडर्ड जे आहे ती आपल्याला घ्यायची आहे पाचवी, कारण मी तुम्हाला पाचवीसाठी हा विद्यार्थी ऍड करून दाखवतोय. स्ट्रीम जी असेल ती not applicable, division जी असेल ती या ठिकाणी 1 असेल ती घ्यायची आहे. आता या ठिकाणी जनरल रजिस्टर नंबर जो आहे की जो आपण या ठिकाणी अगोदर 555 दाखलेला होता, मी या ठिकाणी 556 म्हणजे वेगळा टाकायचा आहे की जो आपण काय करू शकतो, पुन्हा विद्यार्थ्याला अपडेट करताना ती आपण माहिती बदलू शकतो. डेट ऑफ ऍडमिशन जे आहे, ठीक आहे, तुम्ही या तारखेचं किंवा कोणत्याही तारखेचं टाकू शकता. त्यानंतर सेंड रिक्वेस्ट वरती क्लिक करायचं आहे, ओके वर क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्टुडंट रिक्वेस्ट सेंड सक्सेसफुली दाखवतोय पहा. ठीक आहे, आता आपण ओके बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी विद्यार्थी आहे जो ब्लॅक कलर मध्ये दाखवेल, कारण या विद्यार्थ्याला आपण रिक्वेस्ट पाठवलेली आहे. ठीक आहे, यानंतर आता हीच रिक्वेस्ट आपल्या शाळेनं पाठवलेली रिक्वेस्ट आपणच ऍक्सेप्ट करायची आहे. ट्रान्सफरवर क्लिक करा, ट्रान्सफर आउट ऑफ स्कूल अप्रुव्हलवर क्लिक करा. या ठिकाणी तो विद्यार्थी आपल्याला दिसणार आहे. या ठिकाणी लक्षात घ्यायची गोष्ट, ठीक आहे, अप्रूव्ह वरती आपण क्लिक करणार आहोत आणि विद्यार्थ्याला आपण पाचवीच्या वर्गात घेतलेला आहे. प्रोसेस रिक्वेस्ट वरती क्लिक करायचं आहे, आर you sure वर क्लिक करायचं आहे, ओके वर क्लिक करायचं आहे आणि स्टुडंट प्रोसेस्ड सक्सेसफुली अशा प्रकारे दाखवेल. आता मित्रांनो मी तुम्हाला मेंटेनन्स मध्ये सॉरी रिपोर्ट्स मध्ये HM level student catalogue पाचवीच्या वर्गाकडे घेऊन जाणार आहे. त्या पाचवीच्या वर्गामध्ये हा विद्यार्थी आपला ऍड झालेला असेल, तुम्ही पाहू शकाल. फिफ्थ स्टँडर्ड आहे, सिलेक्ट डिव्हिजन मध्ये ऑल डिव्हिजन आहे, कॅटलॉग टाईप मध्ये रेग्युलर आहे आणि गो बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की तो विद्यार्थी ऍड झालेला आहे. आता या विद्यार्थ्याचं आपण काय केलेलं आहे, जन्मतारीख जी आहे जी चुकीची टाकलेली होती की ती आता आपल्याला बरोबर करायची आहे. यासाठी आपल्याला जायचं आहे या ठिकाणी अपडेट स्टुडंट डिटेल्स मध्ये. अपडेट स्टुडंट डिटेल्स मध्ये गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला तो वर्ग निवडावा लागणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी सिलेक्ट अकॅडमिक इयरचा एरर येतोय. या ठिकाणी सिलेक्ट इयर 24-25, स्टँडर्ड जे आहे ती आपली पाचवी असेल, stream not applicable division 1 असेल आणि गो बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तो एक विद्यार्थी दाखवेल की जो विद्यार्थी आपल्याला मी सुरुवातीला जे सांगितलं की जे संस्थाचालक, शाळा किंवा शिक्षक या ठिकाणी या व्हिडिओचा गैरवापर करून विद्यार्थ्याला जी बोगस पटसंख्या आहे ती दाखवायचा प्रयत्न करू शकतात, ते विद्यार्थी या ठिकाणी आधार कार्डला व्हॅलिडेट होणार नाही बोगस जर असेल तर.
जर तुमची खरंच अडचण होती आणि विद्यार्थी खरोखर तुमच्याकडे आहे, त्याचा आधार कार्ड आहे, तरच हा विद्यार्थी या ठिकाणी व्हॅलिड होणार आहे. या ठिकाणी व्ह्यू अँड अपडेट वरती आपण क्लिक करायचं आहे. व्ह्यू अँड अपडेट वरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्याची माहिती दाखवेल. जन्मतारीख जी आहे ती 2013 ची असणार आहे. या ठिकाणी आपण जन्मतारीख काय करायची आहे, या ठिकाणावरून आपण 2013 अशा प्रकारे घेऊ शकतो. ठीक आहे, 2013 मध्ये आपण या ठिकाणी अशा प्रकारे जन्मतारीख घेऊ शकतो. त्यानंतर विद्यार्थ्याची कास्ट वगैरे जी आहे ती आपण या ठिकाणी अपडेट जे आहे, ज्या ठिकाणी आपल्याला तुम्हाला या ठिकाणी स्टार्ट दिसेल त्या ठिकाणी तुम्ही या अशा प्रकारे माहिती जी आहे ती भरू शकता. ठीक आहे, यानंतर आपण विद्यार्थ्याला सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी विद्यार्थ्याचं रेकॉर्ड जे आहे ते अपडेट झालेलं आहे. तुम्ही जनरल रजिस्टर नंबर भी या ठिकाणी चेंज करू शकता, विद्यार्थ्याची जन्मतारीख ही चेंज करू शकता. त्यानंतर आधारची माहिती या ठिकाणी दाखवावी लागेल. जर ही दाखवली नाही तर विद्यार्थी संच मान्यतेसाठी काउंटच होणार नाहीये. तर अशा प्रकारची ही माहिती मित्रांनो होती. अशा प्रकारे विद्यार्थी जो आहे तो आपण काय केलेला आहे या ठिकाणी ऍड केलेला आहे. ऍड करून पहिलीच्या वर्गामध्ये सुरुवातीला तो ऍड करायचा आहे. पहिलीच्या वर्गात ऍड करून तो विद्यार्थी आपण आउट ऑफ स्कूल करा. आपल्या शाळेनं आपल्या शाळेला रिक्वेस्ट पाठवताना वर्ग मात्र या ठिकाणी चुकीचा टाकायचा नाहीये. जर तुम्ही चुकीचा टाकला तर तो विद्यार्थी योग्य वर्गामध्ये जाणार नाही. त्या विद्यार्थ्याचं तुम्ही जन्मतारीख नंतर अपडेट करा, त्याला व्हॅलिडेट करा आधार कार्डमध्ये. आणि आपल्या शाळेची जी अडचण होती की new entry tab मिळत नव्हती आणि new entry tab न मिळाल्यामुळे जे विद्यार्थ्यांचं आपलं किंवा शिक्षकांचं जे नुकसान होणार होतं, शाळेचं जे नुकसान होणार होतं ते आपण या व्हिडिओच्या मार्फत टाळू शकतो. मित्रांनो, अशा प्रकारचे आणखी टेक्निकलचे व्हिडिओ पाहण्यासाठी हा जो Technical Teacher channel पाहतात या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक आणि इतर शिक्षक ग्रुपवरती फॉरवर्ड करा, जेणेकरून ज्यांना ही अडचण आलेली आहे ते आपली अडचण सोडवू शकतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.